नमस्कार. Tuition शिकवणी. Tuition म्हणजे शिकवणी. विद्यार्थ्यांचे जीवन रंगीन, सुंदर, छान, सर्वोत्तम बनवणारा तारा म्हणजे ट्युशन होय. Tuition म्हणजे शिकवणी. हे ट्युशन चांगल्या दर्जाचे असले पाहिजे, उच्च दर्जाचे असले पाहिजे, छान असले पाहिजे, अर्थशील असले पाहिजे, ज्ञान देणारे, सर्वांगीण प्रगती करणारे, सुंदर मार्ग दाखवणारे, सुंदर दिशा दाखवणारे, योग्य दिशा दाखवणारे, चांगलं मार्गदर्शन करणारे, चांगली वाट दाखवणारे हे ट्युशन असले पाहिजे. Tuition हे विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी, विद्यार्थ्यांची प्रगती करण्यासाठी असले पाहिजे. या ट्युशनमुळं, या शिकवणीमुळं विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे, वळलं पाहिजे, त्यांना आपली प्रगती करता आली पाहिजे, आपला विकास करता आला पाहिजे. Tuition घेणारा शिक्षक, tuition शिकवणारा शिक्षक हा उत्तम दर्जाचा, चांगला, अनुभवी, ज्ञानी, मनाने सुंदर, वागण्याने सुंदर, बोलण्याने सुंदर, राहण्याने सुंदर, आचरणाने सुंदर, सर्व गोष्टींनी सुंदर असला पाहिजे. या ट्युशनच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने समजून सांगलं पाहिजे, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे समजून सांगलं पाहिजे, त्यांना योग्य वाट दाखवली पाहिजे, योग्य दिशा दाखवली पाहिजे, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं पाहिजे, चांगले गुण सांगितले पाहिजे, चांगले तत्वे सांगले पाहिजे, चांगली नीती सांगितली पाहिजे. विद्यार्थ्यांची प्रगती कशी करायची यांच्याकडे त्यांचा कल पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा हेतू, त्यांचा उद्देश एकदम चांगला पाहिजे, सुंदर पाहिजे. विद्यार्थ्यांची प्रगती, त्यांचा विकास, त्यांचं हित हेच शिक्षकांचं ध्येय असलं पाहिजे, एम असलं पाहिजे, गोल असलं पाहिजे. Tuition हे उत्तम कारंजे, अलंकार, रत्न असले पाहिजे. ट्युशनमुळे विद्यार्थी घडला पाहिजे, चांगला बनला पाहिजे, सुंदर झाला पाहिजे.
Tuition म्हणजे केवळ पैसा कमवणे या व्यवसाय असू नये. Tuition म्हणजे केवळ मोठेपणा या देखावा असू नये. Tuition म्हणजे केवळ पैसा कमवणे या मोठेपणा प्राप्त करणे या दिखावा करणे या नाटक करणे या एक व्यवसाय बनवणे असं असू नये. तर Tuition म्हणजे विद्यार्थ्यांचं खरं हित, विद्यार्थ्यांचं खरं कल्याण म्हणजे Tuition असले पाहिजे. ट्युशनचा अर्थच असा असावा की विद्यार्थ्यांचं कल्याण, विद्यार्थ्यांचं हित, विद्यार्थ्यांचं भलं. Tuition हे दर्जेदार, टिकाऊ, मजबूत, चांगले, सुंदर असले पाहिजे. ट्युशनमुळे, या शिकवणीमुळे विद्यार्थ्यांना एक चालना मिळाली पाहिजे, एक प्रेरणा मिळाली पाहिजे, एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्यांना एक वाट सापडली पाहिजे, दिशा सापडली पाहिजे. या ट्युशनमधून, या शिकवणीमधून विद्यार्थी काहीतरी शिकला पाहिजे, काही घडला पाहिजे, त्याला ज्ञान काही प्राप्त झालं पाहिजे, जेणेकरून त्याला आपले जीवन चांगल्या रीतीने जगता येईल, आपला विकास करता येईल, आपली प्रगती करता येईल, सुंदर चांगले जीवन जगता येईल आणि त्याला जीवनाचा मतितार्थ कळेल. अशा प्रकारचे Tuition असले पाहिजे. या ट्युशनमधून विद्यार्थ्यांना खूप काही मिळालं पाहिजे. त्यांनी, विद्यार्थ्यांनी सुद्धा या ट्युशनमधून खूप काही घेतलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणाने चांगला उद्देश ठेवून, चांगला हेतू ठेवून, मन लावून, शुद्ध अंतःकरणातून चांगली गुणवत्ता ठेवून शिकलं पाहिजे, प्रामाणिकपणे शिकलं पाहिजे. शिक्षकांचा आणि ट्युशनचा आदर केला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. आपलं चांगलं ध्येय ठरवून व शिक्षकांचं मार्गदर्शन घेऊन, आईवडिलांचं मार्गदर्शन घेऊन, ईश्वरांचा आशीर्वाद घेऊन विद्यार्थ्यांनी आपली प्रगती केली पाहिजे, आपला विकास केला पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षक जे शिकवतात, शिक्षक जे समजून सांगतात, शिक्षक जे तळमळीने धडपडीने शिकवतात ते लक्षात घेतलं पाहिजे, ध्यानात घेतलं पाहिजे.
आणि या ट्युशनमधून, या शिक्षकांकडून ते जे शिकले त्यांचा त्यांनी सार्थकपणे चांगल्या रीतीने उपयोग केला पाहिजे व आपलं जीवन सुंदर बनवलं पाहिजे. कारण शिक्षण म्हणजे केवळ पास होणे या नापास होणे नाही. शिक्षण म्हणजे केवळ वर्ग बदलत पुढे जाणे नाही. शिक्षण म्हणजे केवळ लिहिता वाचता येणे नाही, तर शिक्षण म्हणजे सर्वांगीण प्रगती होणे. शिक्षण म्हणजे चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे कळणे होय. शिक्षण म्हणजे शहाणपण येणे होय. शिक्षण म्हणजे मन सुंदरता होय. शिक्षण म्हणजे स्वतःचा, दुसऱ्यांचा, समाजाचा, देशाचा विकास करणे होय, प्रगती करणे होय. शिक्षण म्हणजे अंधकाराकडून ज्ञानाकडे नेणारी वाट होय. शिक्षण म्हणजे ज्ञानाच्या, सुंदर शिक्षणाच्या, चांगल्या यशाच्या टोकाकडे जाणारी वाट होय. यशाच्या शिखरावर पोहोचणे म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे केवळ सतत वर्ग बदलत राहणे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असे वर्ग बदलत राहणे, या पास नापास होणे, या भोकमपट्टी करून परीक्षेत लिहिणे व पास होणे म्हणजे शिक्षण नव्हे, म्हणजे शिक्षण नाही. तर शिक्षण म्हणजे एक विचार मंथन होय. शिक्षण म्हणजे एक कल्याण होय, हित होय. शिक्षण म्हणजे मनाची, स्वतःची सुधारणा होय. शिक्षण म्हणजे आपल्या जीवनाची, आपल्या विचारांची सुधारणा होय. म्हणून असे चांगले शिक्षण विद्यार्थ्यांनी घेतले पाहिजे आणि शिक्षकांनी दिले पाहिजे. या ट्युशनमधून शिक्षकांनी चांगले शिक्षण विद्यार्थ्यांना दिले पाहिजे, चांगले मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले पाहिजे. केवळ पैशापुरते, केवळ मोठेपणापुरते असे ट्युशन असू नये. या ट्युशनमधून, या शिकवणीमधून, या ज्ञान मंदिरामधून या विद्यार्थ्यांना, या रत्नांना, या अलंकारांना, या कारंजांना काहीतरी शिकायला मिळाले पाहिजे, त्यांना काहीतरी बोध मिळाला पाहिजे. या विद्यार्थ्यांचे जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन सुखमय होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन छान होण्यासाठी शिक्षकांनी धडपडीने, तळमळीने शिकवलं पाहिजे. सुंदर चांगल्या रीतीने घडवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे. शिक्षकांचा उद्देश हा विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठीचा असला पाहिजे, हितासाठीचा असला पाहिजे. शिक्षकांचं मन सुंदर असलं पाहिजे. शिक्षकांचे विचार सुंदर असले पाहिजे. शिक्षकांचा स्वभाव हा एकदम सुंदर चांगला असला पाहिजे. गुणवत्ता, योग्यता ही फार चांगली असली पाहिजे. माणुसकी, नम्रता, विनम्रता, आवड, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, इच्छा, तयारी, आवडगोडी, मुखी गोडी गोडवा, सहिष्णुता, जाणीव, ध्येय, ध्यास, दूरदृष्टी, माणुसकी, चांगुलपणा, कष्ट व मेहनत करण्याची तयारी, तळमळ, धडपड हे सर्व गुण शिक्षकाकडे असले पाहिजे व विद्यार्थ्यांकडे सुद्धा असले पाहिजे. विद्यार्थ्यांनी सुद्धा शिक्षकांचा आदर करणे, सन्मान करणे आवश्यक आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जे चांगलं आहे, जे योग्य आहे, जे सार्थक आहे याबद्दल मार्गदर्शन केलं पाहिजे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाईट गोष्टीपासून, वाईट मार्गापासून परावृत्त केलं पाहिजे. त्यांना चांगलं काय, योग्य काय, वाईट काय हे समजून सांगलं पाहिजे. चांगल्या रीतीचं मार्गदर्शन त्यांना केलं पाहिजे. ट्युशन या शब्दाचा अर्थ असा असला पाहिजे की विद्यार्थ्यांचं हित, विद्यार्थ्यांचं कल्याण, विद्यार्थ्यांचं भलं, विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती असा या ट्युशनचा अर्थ असला पाहिजे. म्हणून या ट्युशनमधून विद्यार्थ्यांची प्रगती, विकास झाला पाहिजे. विद्यार्थी हा नासमज असतो. विद्यार्थी हा एक चिखलाचा गोळा असतो. विद्यार्थ्यांना चांगलं काय, वाईट काय हे कळत नाही, त्यांना जाणीव नसते.
विद्यार्थ्यांचे मन हे कोमल असते, नाजूक असते, त्यांना चांगलं वाईट कळत नाही. अशा विद्यार्थ्यांना योग्य आकार देऊन घडवावं लागतं, त्यांना सजवावं लागतं, त्यांचे जीवन सुंदर करावं लागतं. त्यांना चांगल्या वाईट, योग्य अयोग्य गोष्टीची जाणीव करून द्यावी लागते. त्यांना अभ्यासाची आवड निर्माण करून द्यावी लागते. त्यांच्यासाठी झटावं लागतं, राबावं लागतं, संघर्ष करावा लागतो, अपार मेहनत करावी लागते. आणि या विद्यार्थ्यांना जीवनाचं महत्त्व, शिक्षणाचं महत्त्व समजून सांगावे लागते. कसे वागावे, कसे बोलावे, कसे राहावे, आचरण कसे करावे, वर्तणूक कशी करावी, हे सर्व समजून सांगावे लागते. या शिक्षकाबरोबरच आईवडिलांचं सुद्धा फार मोठं योगदान असले पाहिजे, कर्तव्य असलं पाहिजे की आपला मुलगा, आपलं अपत्य हे चांगलं सुधरावं, चांगलं सुंदर व्हावं, यासाठी आईवडिलांनी सुद्धा या आपल्या या मुलांकडे, आपल्या अपत्याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. त्याला चांगल्या रीतीने समजून सांगलं पाहिजे. आपल्या मुलासाठी, आपल्या अपत्यासाठी चांगला वेळ दिला पाहिजे. कारण तो आपला मुलगा आहे, आपला अपत्य आहे, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. त्या मुलांसाठी थोडा वेळ देणे आवश्यक आहे. त्या मुलांचा अभ्यास घेणे आवश्यक आहे. त्या मुलांना चांगलं वाईट समजून सांगणं आवश्यक आहे. त्या मुलांना चांगल्या संस्काराची घडण लावणे, चांगले संस्कार देणे आवश्यक आहे. चांगले घडवणे, व्यवस्थितपणे नीटनेटकेपणे घडवणे आवश्यक आहे. चांगले वळण लावणे, शिस्त लावणे आवश्यक आहे. आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. जर आईवडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं नाही, आपल्या अपत्याकडे लक्ष दिलं नाही, तर या मुलांना आईवडिलांविषयी प्रेम उत्पन्न होणार नाही, जिव्हाळा वाटणार नाही, महत्त्व वाटणार नाही, आईवडिलांचं महत्त्व त्यांना वाटणार नाही, आईवडिलांबद्दल त्यांना प्रेम वाटणार नाही, आईवडिलांबद्दल उलट तिरस्कार होईल. म्हणून आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलांकडे, आपल्या अपत्याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे, बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपले मुलं काय करतात, कुठं जातात, ट्युशनला जातात की नाही, शाळेला जातात की नाही, अभ्यास किती करतात, काय मोबाईलच बघतात, या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तरच ही मुले सुधारतात, चांगली होतात, सुंदर होतात आणि त्यांचे जीवन सुधारतं.
आईवडिलांचं कर्तव्य आहे की मुलांचा अभ्यास घेणे, त्यांना ट्युशनला रोज रेग्युलर पाठवणे, ट्युशनमध्ये काय शिकवलं, ट्युशनमध्ये काय शिकवलं, कसं शिकवलं हे पाहणे, ट्युशनला भेट देणे, शाळेत काय शिकवलं, कसं शिकवलं हे पाहणे, शाळेला भेट देणे. तसेच मुलांच्या समस्या, अडचणी समजून घेणे, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत समजून घेणे, त्यांना गोडीनं बोलणे, त्यांच्यासोबत चर्चा करणे, त्यांच्यासोबत राहणे, त्यांना काही वेळ फिरायला नेणे, त्यांना माया लावणे, प्रेम लावणे, त्यांना वेळ देणे आवश्यक आहे. यामुळेच या मुलांचं आईवडिलांविषयी प्रेम जागे होईल, जिव्हाळा निर्माण होईल, गोडी निर्माण होईल, आपल्या आईवडिलांविषयी आस्था निर्माण होईल आणि ते आईवडिलांपासून दूर जाणार नाही. विद्यार्थी वा मुलगा यांना घडवण्याचं श्रेय हे आईवडिलांनी घेतलं पाहिजे, शिक्षकांनी घेतलं पाहिजे. कारण मुलगा केवळ शिक्षकाकडून घडावा असं नसतं, तर मुलगा हा आई वडील, शिक्षक व समाज या तिन्ही संगमातून घडत असतो. म्हणून या मुलांकडे, या पाखरांकडे, या चिमुकल्यांकडे तिघांनी लक्ष देणे आवश्यक असते. आईवडिलांचं कर्तव्य असतं की ट्युशनला रोज पाठवणे, ट्युशनमध्ये दिलेला अभ्यास वेळेवर करून घेणे, मुलांच्या काय तक्रारी आहेत, काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत ते समजावून घेणे, त्यांच्या वह्या तपासणे. आणि त्यांच्या जर काय अडचणी असतील, तक्रारी असतील तर ट्युशनला जाऊन भेट देणे, शिक्षकांना भेटणे, त्यांच्याशी चर्चा करणे आणि या विद्यार्थ्यांचे, या मुलांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या मनाचं समाधान करणे हे आईवडिलांचं कर्तव्य असतं. केवळ लेकरू ट्युशनला पाठवणे म्हणजे आईवडिलांचं कर्तव्य संपत नसते. या केवळ पैसे भरणे आणि ट्युशनला पाठवणे एवढ्यातच आईवडिलांचं कर्तव्य संपत नसते, तर आईवडिलांनी आपल्या पाल्यांकडे, आपल्या अपत्यांकडे, आपल्या मुलांकडे, आपल्या बाळांकडे, आपल्या लेकरांकडे, आपल्या पाखरांकडे चांगलं चांगलं लक्ष दिलं पाहिजे, द्यावं लागतं.